मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
शेगाव तालुक्यातील माटरगाव येथे पैशाचे वादावरून बाजारात कुऱ्हाडीचा वार करत एकाची हत्यादोन महिला गंभीर जखमी. शेगाव दिनांक एक सात एक दोन शून्य दोन पाच रोजी शेगाव तालुक्यातील माटरगाव येथे पैशाच्या वादातून दोन भावांमध्ये वाद एकाचा खून तर दोन महिला गंभीर जखमी झाली झाल्याची घटना घडली. या घटनेमुळे माटरगाव हादरलं असून भर बाजारात चुलत भावाने कुन्हाडीने वार करून भावाची हत्या केली असून दोन महिलांना जखमी केले. जखमींना पुढील उपचारासाठी अकोला येथे हलविण्यात आले आहे. माटरगाव येथील शत्रुघन मिरगे व भास्तन येथील त्यांचा चुलत भाऊ सोपान मिरगे यांच्यामध्ये मागील काही दिवसांपासून पैशाच्या कारणावरून वाद धुमसत होता. दरम्यान शत्रुघन मिरगे हे पत्नी व सालीसह आज दुपारी माटरगाव येथील बाजारात गेले होते. यावेळी त्यांचा चुलत भाऊ सोपान मिरगे याने तेथे येऊन त्यांच्याशी पुन्हा त्याच कारणावरून वाद घातला व शत्रुघन मिरगे यांच्यावर कुन्हाडीचे सपासप वार केले. यावेळी भांडण आवरण्यासाठी गेलेल्या शत्रुघन मिरगे यांच्या पत्नी राणी मिरगे व साळी मोनाली भागवत चेंडाळणे यांनाही सोपान मिरगे याने कुन्हाडीने मारहाण केली. भर दुपारी गर्दीच्या बाजारात घडलेल्या या प्रकाराने एक खळबळ उडाली. यावेळी नागरिकांनी रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या शत्रुघन मिरगे व इतर दोन महिलांना खामगाव येथील सामान्य रुग्णालयात आणण्यात आले. यावेळी डॉक्टरांनी तपासणी करून शत्रुघन मिरगे यांना मृत घोषित केले तर या हल्ल्यामध्ये गंभीररित्या जखमी झालेल्या राणी मिरगे व मोनाली चेंडाळणे यांना उपचारासाठी एका खाजगी रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली. आरोपी सोपान सदाशिव मिरगे, सौ मीना सोपान मिरगे यांच्यावर अप क्रमांक एक सात दोन शून्य दोन पाच कलम एक शून्य तीन एक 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 आठ पाच सदरचा दाखल करून तपास स्वत अमोल सांगळे करीत आहेत. अमीन शेख ससंपादक.